Dhamangao railway नगर परिषद निवडणुकीत आज काँग्रेसने जोरदार शक्ती प्रदर्शन केले असता नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसच्या वर्षा वसंतराव देशमुख यांनी आज धामणगाव तहसील कार्यालयात नामांकन दाखल केले. अगदी सकाळपासून कार्यालयात मोठी गर्दी पाहायला मिळाली आणि काँग्रेस कार्यकर्त्यांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. निवडणूक विभागाने शनिवार रविवारीही नामांकन स्वीकारण्याचा निर्णय घेतल्यामुळे पक्षांना मोठा दिलासा मिळाला असून दिवसाअखेर 19 नामांकन अर्ज दाखल झाले आहेत. यात 17 काँग्रेस, एक नगराध्यक्ष पदाचा आणि एक अपक्ष असा समावेश आहे. आणखी अर्ज दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. धामणगाव रेल्वे नगरपालिका निवडणुकीच्या नामांकन प्रक्रियेला आज प्रचंड प्रतिसाद मिळाला. सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत तहसील कार्यालयात नागरिक, कार्यकर्ते आणि विविध पक्षाचे ताफे यांची मोठी रेलचेल दिसली. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्यासह काँग्रेसचे नेते, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते वर्षा देशमुख यांच्या ताफ्यात सहभागी झाले. लाल पिवळे झेंडे, घोषणा आणि ढोल ताशांच्या गजरात काँग्रेसने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. निवडणूक निर्णय अधिकारी खंडारे यांनी दिलेल्या माहितीनुसार आजपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी एक तर विविध प्रभागातून 17 काँग्रेस आणि एक अपक्ष असे 19 अर्ज दाखल झाले आहेत. पुढील 2 दिवसात राजकीय घडामोडींना अधिक वेग येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आम्ही आज 21ही फॉर्म भरणार आहोत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे. अध्यक्षपदाच्या उमेदवार वर्षाताई वसंतराव देशमुख आहेत आणि 20ही फॉर्म आमचे क्लिअर झालेले आहेत. ते आता तपासून घेऊन त्यांचे सुद्धा एबी फॉर्म आज आम्ही देऊन टाकू.
आणि आपली जर सत्ता या नगर परिषदला आली तर आपण काय काय काम या 5 वर्षात करायचं असं आराखडा आखलेला आहे?
आराखडा भारतीय जनता पक्षाच्या 15 वर्षाच्या राजवटीला धामणगाव शहराची जनता कंटाळलेली आहे. मुख्यत्वे करून जनतेला साफसफाई, दिवाबत्ती आणि पाणी ही नगर परिषदेची मूळ काम आहे. त्यानंतर रस्ते, नाल्या बांधणी, नवीन वस्त्यांमध्ये रस्ते, ह्या सगळं आता नगर परिषदेमध्ये वाढीव सुद्धा वस्त्या येणार आहे. त्या आल्यानंतर पुन्हा काय बरखास्तीची टांगती तलवार असते की काय होते हे सांगता येणार नाही. पण नवीन नगर परिषदेची सत्ता काँग्रेसची आल्यानंतर आम्ही निश्चितपणे विकासाचं भरीव काम करू. दोन प्रमुख मुद्दे आणि विकास हे तीन प्रमुख मुद्दे घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार आहोत.
आमचे नेते माननीय श्री राहुलजी गांधी यांनी अनेकदा ईव्हीएम बद्दल आरोप केलेले आहे. वोट चोर यांना असा मतलब संपूर्ण प्रचारात त्यांचा हाच एक मुद्दा होता का वोट चोर, वोट चोरी करून हे समोर आलेले आहे. आता ही निवडणूक नगर परिषदेची आहे. मागील 15 वर्षात आपण जे बोलता, मागील 15 वर्षात आपण सुद्धा पाहिलेलं आहे, लोकांनी बीजेपीला कौल दिलं, बीजेपी निवडून आली, तीनदा त्यांची सत्ता होती, तरी पण विकास जिथच्या तिथे होता. 25% अक्का ताई हे चालूच होतं, दादा अक्का चालूच होतं, आपणही पाहिलेलं आहे. आणि आता ही लढत जी आहे ती घराण्याशाही विरुद्ध जर लढत आहे असं समजलं तरी काही हरकत नाही आहे. यांच्याच परिवारातले मेंबर उभे राहतात, दादा निवडून आले, आमदार बनले, लोकांना अपेक्षा होती, त्यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा होती की उरलेले 2.5 वर्ष तरी एखाद्याला चान्स भेटेल, पण तेही त्यांनी दिलेला नाही आहे. आता आमची लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ठरलेली आहे. समोर तुम्हाला माहित आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे. पॉवर व्हिटो सर्व काही वापरेल, सर्व काही होईल, पण धामणगावची जनता एवढी सुज्ञ आहे का ते आपला निर्णय मतदानाच्या माध्यमातून त्यांना दाखवेल अशी अपेक्षा करतो.
News Xpressसाठी अमरावतीवरून सचिन करडे यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.